शेतकरी मित्रांनो, या पावसाळ्यात लाल कांद्याची पेरणी केल्यानंतर सध्याच्या टायमाला आपल्याला या कांद्याची फुगवण, वजन, शायनिंग, क्वालिटी दिसून येत नाही. काय झाले, शेंडे धरलेत, करपा परिस्थिती आलेली आहे, करायचं तरी काय? भरपूर शेतकऱ्यांनी जून जुलै महिन्यामध्ये ह्या लाल कांद्याची पेरणी केली आहे आणि आता हा कांदा फुगवणीच्या स्टेजमध्ये पन्नास साठ सत्तर ऐंशी दिवसांच्या दरम्यान झालाय. मग करायचं तरी कसं? तर ह्या व्हिडिओमध्ये मी पावसाळी लाल कांद्याची पेरणी केल्यानंतर फुगवण साईज कशा पद्धतीने करता येईल आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन निघेल तरी कसं, याची संपूर्ण माहिती वरून फवारणीतून आणि खालून फाट पाण्यातून खत औषधांच्या द्वारे सांगण्याचा प्रयत्न करतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor, कांदा लागवड उत्पादक शेतकरी, स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या परिवारामध्ये. शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांनी जून जुलै महिन्यामध्ये ह्या पावसाळी लाल कांद्याची पेरणी केली तर बरोबर आता साठ सत्तर ऐंशी पंच्याऐंशी दिवस झालेले आहेत. खाली गाठ दिसून येत आहे पण वर शेंडे देखील धरलेले आहेत. मग ह्या कांद्याची जबरदस्त वाढ, खालून फुगवण आणि शेंडा देखील चांगल्या पद्धतीने कशा पद्धतीने चालेल, तर वरून महत्वाची फवारणी सांगतोय. आता ही फवारणी करते वेळी आपल्याला काय करायचंय, एशियनचं कॅब्रिऑन सुपर प्रति पंपासाठी वीस लिटरचा जो असेल तर याच्यासाठी घ्यायचे पन्नास मिली याप्रमाणे. तर यामध्ये भरपूर शेतकरी म्हणतील की आम्ही एखादं बुरशीनाशक, कीटकनाशक, टॉनिक घेऊ का? तर हो, आपल्याला काय करायचं, साप पावडर घ्या किंवा कॅब्रिओ टॉप घ्या, मेरिऑन देखील घेऊ शकता. यामध्ये एशियनचं कॅब्रिऑन सुपर पन्नास मिली, तर यामध्ये आपल्याला घ्यायचंय खत. खत कोणतं घ्याल, I C एलची ग्रेड घ्यायची एकोणपन्नास बत्तीस आणि यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे एखादं कीटकनाशक. याची दाट फवारणी आपल्या ह्या पावसाळी पेरलेल्या कांद्याला करा. वरून जबरदस्त ही काम करतील औषधं आणि खाली फुगवण व्हायला जबरदस्त मदत होईल. करपाही नाहीसा होईल, शेंडे चांगले चालतील, जोमदार वाढ कांद्याची दिसून येईल आणि फुगवण जबरदस्त झालेली तुम्हाला या पावसाळी लाल कांद्याच्या पेरणी केलेल्या कांद्याची दिसून येईल. आता भरपूर शेतकरी म्हणतील आम्हाला पाटपाण्यातून काही खत औषधं सांगा. तर आता आपल्याला काय करायचंय, ज्या शेतकऱ्यांनी या पावसाळी लाल कांद्याची पेरणी करून पन्नास साठ या दिवसापर्यंत झाले तर झिरो बावन्न चौतीस ही ग्रेड आपल्याला सोडायची, झिरो साठ वीस ही ग्रेड आपल्याला पाट पाण्यातून सोडून देणं गरजेचं आहे. तर त्याच्यानंतर पासष्ट ते सत्तर दिवसांच्या दरम्यान आपल्याला दोन टप्प्यांमध्ये म्हणजे पासष्ट ते सत्तर दिवसांच्या दरम्यान आपल्याला पोटॅशियम सोनाईट डीएचचं नाही तर रानडीचं घ्या, स्वस्तात मस्त जबरदस्त आहे, हे घ्या. प्रति एकरासाठी सात किलो याप्रमाणे घ्या. त्याच्यानंतर परत आपल्याला एक प्लेन पाणी भरायचे आणि परत एकदा पोटॅशियम सोनाईट द्यायचे, प्रति एकरासाठी सात किलो याप्रमाणे द्या. आणि मग बघा तुम्ही पेरणी केलेल्या कांद्याची फुगवण साईज कशा पद्धतीने होते येते. आणि यामध्ये के असणारं टॉनिक घ्या, तुमच्या जवळील कृषी सेवा दुकानामध्ये मिळेल, हे घ्या, हे आणा, हे पाट पाण्यातून सोडा. नंबर एक रिझल्ट आलेला तुम्हाला यामध्ये दिसून येणार आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी ह्या पावसाळ्यामध्ये लाल कांद्याची पेरणी केली, ज्यांची फुगवण साईज क्वालिटी वजन दिसून येत नाही, ही जबरदस्तरित्या झालेली दिसून येणार आहे. आता भरपूर शेतकरी काय म्हणतील की तुम्ही ही जे काय औषधं सांगता ही मार्केटिंग करता, असं अजिबात नाही. ही भरपूर शेतकऱ्यांच्या मनातली, शेतकरी कमी पण जे बाकीचे राहतात तर हे कमेंट्स करतात आणि चांगल्या शेतकऱ्यांचं यामध्ये नुकसान होतं. त्यामुळं लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, मी देखील माझ्या व्हिडिओमध्ये जी काही एखादी औषधं सांगतो, फवारणी सांगतो, तर माझ्या शेतामध्ये घेऊन येतो फवारणी, ती ती अनुभव घेतो, त्याचा रिझल्ट आल्यानंतर जवळील प्रतिनिधी बोलवत असतो, त्यांचा नंबर घेत असतो आणि तो ह्या स्क्रीनवर देत असतो, जेणेकरून मलाही फायदा जो होतोय ना तो बाकीच्या शेतकऱ्याला होईल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, पावसाळी लाल कांद्याची पेरणी केली, याची फुगवण साईज करायची, मग कशा पद्धतीने कराल तर ही अशा पद्धतीने कराल. आणि ही जर का आपली माहिती तुम्हाला आवडली असेल, अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलवर आज नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स नक्की करायची, कारण ह्या पावसाळ्यात भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी जून जुलै महिन्यामध्ये पावसाळी लाल कांद्याची पेरणी केली आहे आणि पेरणी केलेल्या कांद्याला ही महत्त्वाची समस्या आणि अडचण आलेली आहे. त्यामुळे हे शंभर टक्के शंका निवारण त्यांचं झालं असेल आणि निश्चित स्वरूपात अशा पद्धतीने तुम्ही प्रयोग करा, तुमच्या कांद्याची फुगवण, शायनिंग, क्वालिटी चकाकी जास्त प्रमाणात निघणार आणि इतरांपेक्षा तुमचा कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त रेकॉर्ड ब्रेक उत्पादन ह्या पेरणी केलेल्या कांद्याचं दिसून येणार आहे. ही माहिती जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. खाली शेअरचं बटन दिलेलं आहे, यावर नक्की शेअर करा. तुमचे मित्र, नातेवाईक मंडळी, व्हॉट्सअप ग्रुप, शेतीविषयक ग्रुप असतील यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.